दीप अमावस्या म्हणजे दिव्यांची पूजा. या दिवशी घरात आणि देवघरात असलेल्या सर्व दिव्यांची विशेष पूजा केली जाते. सर्वप्रथम घरातले सगळे दिवे एकत्र करून त्यांची नीट स्वच्छता केली. आज मी घातली ही खास अशी साडी जी मला महालक्ष्मीच्या ओटीमध्ये मिळाली होती. मला वाटतं प्रत्येक साडीची एक कहाणी नक्कीच असते सगळ्यांकडे. सुंदर सजावट केल्यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये, समईमध्ये मी वाती आणि तेल घातलं. या दिवशी केलेल्या पूजनामुळे घरात सुखशांती आणि सौभाग्य नांदते असा विश्वास आहे. दिव्यांची पूजा केली, फुलं वाहिली, ओवाळलं आणि मनापासून प्रार्थना केली. दीप अमावस्या ही अंधकाराच्या समाप्तीचे प्रतीक मानली जाते. प्रकाशाचा विजय दर्शवणारा दिवस म्हणूनही ओळखली जाते. परदेशात जन्मलेली माझी मुलगी प्रत्येक सणाला माझ्यासोबत उभी असते. आपल्या संस्कृतीचा छोटासा दिवा तिच्या मनात उजळताना पाहते तेव्हा मन आनंदाने भारून जाते. या दिवशी केलेल्या पूजनामुळे घरात सुख, शांती आणि सौभाग्य नांदते असा विश्वास आहे.